चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांना या ठिकाणी 10 लाख रुपये मिळणार आहेत, ते फक्त 1 रुपया खर्चामध्ये. फक्त 1 रुपया तुम्ही खर्च करा, 1 रुपया खर्चामध्ये तुम्हाला 10 लाख रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहेत ताबडतोब. ते पण कसे मिळणार आहेत, कोणकोणत्या बांधकाम कामगारांना मिळणार आहेत आणि त्यासाठी कसे कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत, स्टेप बाय स्टेप माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला बाकीचे व्हिडिओ आणखीन पाहण्याची जास्त गरज नाही आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ संपूर्ण बघितला तुमच्या लक्षात येईल की बांधकाम कामगारांना 10 लाख रुपये कसे मिळतात, ते थेट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये, डायरेक्ट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये 10 लाख रुपये कसे मिळतात आणि कसे नाही हे सविस्तर पाहण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ पहा. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण का अशाच नवनवीन योजनाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळत असते. तर मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. बांधकाम कामगारांना या ठिकाणी 10 लाख रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये कसे काय मिळतात ही संपूर्ण बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात स्टेप बाय स्टेप. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहोत आणि या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी 3 रेषेवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर कल्याणकारी योजना ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता कल्याणकारी योजनेवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, कल्याणकारी योजनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर भरपूर अशा योजना या ठिकाणी येतात. तर त्यापैकी पहिली योजना म्हणजे 30,000 रुपयाची आहे. ती म्हणजे तुमच्या पहिल्या विवाहाच्या लग्नासाठी. या ठिकाणी तुमचा जर पहिला विवाह व्हायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला त्यांच्या जर खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी तुम्हाला 30,000 रुपये दिले जातात. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे 30,000 रुपये, ते पण तुमच्या बँक अकाउंटमध्ये डायरेक्ट. आणि मध्यभोजन योजना ही एक आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मोजक्या म्हणजे पैशाच्या योजना ज्या आहेत ते सांगतो. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 2,500 रुपये आहेत पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी. त्यानंतर आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी 5,000 रुपये मिळतात, ते पण डायरेक्ट थेट बँक अकाउंटमध्ये. त्यानंतर दहावी बारावीमध्ये तुम्हाला 10,000 रुपये दिले जातात. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 11वी बारावीमध्ये 10,000 रुपये आणि पदवी अभ्यासक्रमाकरिता 20,000 रुपये तुम्हाला थेट तुमच्या अकाउंटमध्ये दिले जातात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नंतर वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्षी रुपये 1 लाख आणि अभियांत्रिक पदवीकरिता प्रतिवर्षी 60,000 रुपये असे तुम्हाला एकूण या ठिकाणी स्टेप बाय स्टेप तुम्हाला या ठिकाणी पैसे दिले जातात स्कॉलरशिपच्या माध्यमातून, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आणखीन खाली शासनमान्य पदविकेसाठी 20,000 रुपये, त्यानंतर शासनमान्य पदव्युत्तर पदविकेसाठी 25,000 आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्ही खाली येऊ शकता आणि नैसर्गिक परिस्थितीसाठी 15,000 आणि शास्त्रीय परिस्थितीसाठी 20,000 रुपये. त्यानंतर गंभीर आजारार्थ 1 लाख आणि एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजन केल्यानंतर 1 लाख, त्यानंतर अपंगत्व आल्यानंतर 2 लाख रुपये, त्यानंतर या ठिकाणी तुम्ही खाली पाहू शकता, या ठिकाणी 5 लाख रुपये भेटले जातात. त्यानंतर कामगाराचा नैसर्गिक अपघात झाला किंवा मृत्यू झाला तर 2 लाख रुपये दिले जातात. त्यानंतर बांधकाम आपलं अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण किंवा शहरी ते अर्थसहाय्य 2 लाख रुपये दिले जातात. त्यानंतर भरपूर असे गृहकर्जावरील 6 लाख जर तुम्ही कर्ज घेतलं असेल तर त्यासाठी तुम्हाला 2 लाख रुपये या ठिकाणी दिले जातात. तर अशा भरपूर योजना आहेत मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. तर मित्रांनो, अशा तुम्हाला या ठिकाणी योजना पैशाचे पाहिजे असतील आणि आज लाभ घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता. पण तुम्हाला फक्त 1 रुपया देऊन नोंदणी करायची आहे आणि फक्त तुमच्या नोंदणीसाठी या ठिकाणी 1च रुपया दिला जाणार आहे आणि तुमच्या अकाउंटवरती हे संपूर्ण जे पैसे आहेत ते पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. 1 रुपया फी भरून तुम्ही नोंदणी केल्यानंतर या ठिकाणी तुमच्यासमोर आहे पहिली ते सातवीसाठी 2500, 5000, नंतर 10,000. भेटूयात मित्रांनो असंच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.